आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती सालाबादप्रमाणे यंदाही GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. बुधवार पेठ, मिलिंद नगर, GM चौक येथे छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे व भाजपचे SC मोर्चा सचिव राजाभाऊ माने यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, सामुदायिक बुद्धवंदना देऊन अभिवादन करण्यात आले व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून बाळासाहेब वाघमारे, राजाभाऊ माने, सुधीर क्षीरसागर, रावजी सखाराम हायस्कूलचे मुख्याध्यापक भारत गोरेसर, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, हर्षवर्धन बाबरे आदी प्रमुख उपस्थित होते. AJ24 News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकांत सुरते, सोलापूर.
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 151वी जयंती संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करत असताना आज GM मागासवर्गीय बहुजन संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं मानगावच्या परिषदेमध्ये की 26 जून हा राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस एका सणाप्रमाणे साजरा करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सणाप्रमाणे साजरी होत आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये 1917 साली सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं, ज्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले नाहीत व त्याचप्रमाणे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व नोकरीमध्ये आरक्षण छत्रपती शाहू महाराजांनी दिलं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अपूर्ण राहिलेले शिक्षण घेण्यासाठी लंडनला 1920 साली गेले, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील आर्थिक मदत छत्रपती शाहू महाराजांनी केली. अशा या महान लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या चरणी आजच्या जयंती दिनी नतमस्तक होतो व पुनश्च एकदा GM मागासवर्गीय बहुजन संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने तमाम भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शाहू, जय संविधान.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.